आज आपण ज्या साडीला फक्त कपडा समजतो, ती साडी खरं तर हजारो वर्षांची संस्कृती आहे. भारतीय स्त्रीच्या आयुष्याचा, ओळखीचा आणि अभिमानाचा भाग आहे. पण प्रश्न असा आहे, साडी कुठून आली? भारतीय स्त्रिया हजारो वर्षापासून साडीच का घालतात आणि आजच्या modern जगातही साडी का टिकून आहे? या प्रश्नाचे उत्तर शोधायला आपण वेळेच्या मागे जाऊया. हजारो वर्ष मागे इतिहास सांगतो की साडीचं मूळ सिंधू संस्कृतीत आहे, म्हणजे जवळपास पाच हजार वर्षापूर्वी. मोहेंजोदारोच्या उत्खननात स्त्रियांच्या मूर्ती सापडल्या, ज्या शरीरावर गुंडाळलेला एक लांब कपडा घातलेला दिसतो. त्या काळात कपडे शिवलेले नसत, कापड फक्त गुंडाळून वापरलं जायचं आणि इथूनच साडीची संकल्पना जन्माला आली. वैदिक काळात स्त्रिया तीन भागात वस्त्र परिधान करत असत: अर्तीय, उत्तरीय आणि स्तनपट्ट. हळूहळू हे तीन भाग एकत्र होत गेले आणि एक लांब वस्त्र तयार झालं. आजची साडी म्हणजे साडी ही फॅशन नव्हे, तर हजारो वर्षांची इव्होल्युशन आहे. मौर्य आणि गुप्त काळात कापड विणकाम खूप प्रगत झालं. तेव्हा भारतातून रेशीम, सुती कापड, मलमल परदेशात निर्यात केले जायचे. रोम, ग्रीस, इजिप्तपर्यंत भारतीय कापड प्रसिद्ध होतं. विशेषतः बंगालची मलमल इतकी हलकी होती की तिला वोवन एअर म्हटलं जायचं. मुघल काळात साडीला आणखी सौंदर्य मिळालं. जरीचं काम, रेशमी कापड, बुट्टे, कढाई, डिझाईन्स या सगळ्यांची सुरुवात याच काळात झाली. बनारसी साडी, चिकनकारी, जामदानी अशा कलाकुसरीचा जन्म झाला. साडी फक्त कपडा राहिला नाही, ती कला बनली. ब्रिटिश काळात भारतात मशीनमेड कपडे आले, पण तरीही साडीचं स्थान टिकून राहिलं. कारण साडी फक्त पोशाख नव्हती, ती भारतीय स्त्रीची ओळख बनली होती. महात्मा गांधींनी स्वदेशी चळवळीत खादी साडींना प्रोत्साहन दिलं. त्यामुळे साडी देशभक्तीचंही प्रतीक झाली. हळूहळू भारताच्या प्रत्येक राज्यात वेगवेगळ्या साड्या जन्माला आल्या. महाराष्ट्राची पैठणी, जिच्या काठावर मोर, कमळ, हंस असतात. कर्नाटकची मैसूर सिल्क, तमिळनाडूची कांचीपुरम, बंगालची तांट, ओडिशाची संबळपुरी, गुजरातची बांधणी, राजस्थानची लहेरिया, उत्तर प्रदेशची बनारसी, केरळची कसबू साडी. प्रत्येक साडी त्या प्रदेशाची भाषा बोलते. प्रत्येक साडीमागे एक गोष्ट असते. काही साड्या लग्नासाठी, काही सणांसाठी, तर काही शोकांसाठी, तर काही दैनंदिन वापरांसाठी. भारतात स्त्रीच्या आयुष्यातील प्रत्येक टप्प्याला वेगळी साडी जोडलेली आहे. लग्नात लाल साडी शुभ मानली जाते. हरतालिकेत हिरवी साडी, विधवांसाठी पूर्वी पांढरी साडी, देवीला चढवण्यासाठी खास साडी. म्हणजे साडी ही भावनांशी जोडलेली आहे. साडीचा आणखी एक सुंदर भाग म्हणजे ड्रॅपिंग. जगात असा दुसरा पोशाख नाही जो शंभरपेक्षा जास्त पद्धतीने परिधान करता येतो.
नऊवारी, Gujarati style, Bengali style, Kerala style, modern pallu style, lehenga style, belt style. Sari प्रत्येक स्त्रीच्या शरीरानुसार, सोयीनुसार बदलते. म्हणून साडी इन्क्लुझिव्ह आहे. बारीक, जाड, उंच, ठेंगणी कुणालाही शोभते. पूर्वी साडी गरिबीचं किंवा परंपरेचं प्रतीक मानली जायची, पण आज परिस्थिती बदलली आहे. आज साडी रॅम्प वॉकवर आहे, आंतरराष्ट्रीय फॅशन शोमध्ये आहे. भारतीय साडी शोकेस होते. दीपिका पदुकोण, कंगना रनौत, विद्या बालन, प्रियंका चोप्रा सगळ्या जगभर साडीला रिप्रेझेंट करत आहेत. इंस्टाग्रामवर hashtag saree love, hashtag not sorry trend झाला. आज कॉलेज गर्ल्स क्रॉप टॉपसोबत साडी घालतात. ऑफिसमध्ये पॉवर ड्रेसिंग म्हणून साडी वापरली जाते. वेडिंगमध्ये डिझायनर साडीज लाखोमध्ये जातात. म्हणजे साडीने स्वतःला काळानुसार बदललंय, पण तिचं मूळ सोडलं नाही. साडीचा आणखी एक मोठा पैलू म्हणजे रोजगार. भारतात लाखो लोक विणकर, कारागीर, हातमाग उद्योगावर अवलंबून आहेत. बनारस, सुरत, पैठण, कांजीवरम, चंदेरी या सगळ्या शहरांची अर्थव्यवस्था साडीवर चालते. एका साडीमागे अनेक हातांची मेहनत असते. सूत कातणारा, विणकर, रंग देणारा, डिझायनर, व्यापारी. आणि कदाचित म्हणूनच साडी इतकी भावनिक वाटते, कारण ती फक्त कपडा नाही, ती आईची आठवण आहे, आजीची पैठणी आहे, लग्नातली पहिली साडी आहे, सणातली खास भेट आहे, कपाटात जपून ठेवलेली आठवण आहे. आज पाश्चिमात्य कपड्यांचा युग आहे. जीन्स, ड्रेस, स्कर्ट सर्वत्र आहे, पण तरीही साडी संपलेली नाही. उलट ती अधिक मजबूत झाली आहे. कारण साडी ट्रेंड नाही, आयडेंटिटी आहे. साडी फॅशन नाही, परंपरा आहे. साडी कपडा नाही, भावना आहे. म्हणून भारतीय स्त्रिया साडी घालतात, कारण साडी त्यांना जोडते त्यांच्या मातीशी, त्यांच्या संस्कृतीशी, त्यांच्या इतिहासाशी आणि त्यांच्या स्वतःच्या अस्तित्वाशी. आणि कदाचित म्हणूनच हजारो वर्षांनंतरही काळ कितीही बदलला तरी साडी अजूनही तितकीच सुंदर, तितकीच रिलिव्हंट आणि तितकीच अजरामर आहे.